नमस्कार, स्वागत आहे तुमचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण झणझणीत, चमचमीत आणि चविष्ट असं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे आणि खूपच चविष्ट लागतं हे भरीत. तर वांग्याचं भरीत आणि सोबत खायला बाजरीची भाकरी तीळ लावलेली, आहा हा काय मस्त चव लागते ना. तर चला बनवायला सुरुवात करूया कृतीला. सर्वात अगोदर आपण 3 मीडियम आकाराचे, म्हणजे थोडेसे मोठेच असतात हे वांगे आपण जेव्हा भरिताला वापरतो तेव्हा, तर हे वांगे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 3 टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण त्या वांग्याला आणि टोमॅटोला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे आणि आपण ते गॅसवर भाजून घेत आहे. तर साईडला आता आपण 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घ्यायचे आणि एकदम हे मऊ भाजेपर्यंत आपल्याला वांगे आणि टोमॅटो भाजून घ्यायचे, म्हणजे ते मध्ये पण छान उकडले जातात. आता आपले वांगे आणि टोमॅटो मस्त भाजलेले आहेत, म्हणजे उकडून पण निघलेले आहेत ते. तर आता आपण त्याचे सालं काढून घेणार आहेत. आता हे वांगं गरमच असल्यामुळे मी ते चाकूने सालं काढत आहे. आता आपण हे सालं काढून घेत आहेत, आपली रेसिपी सुरू आहे. तोपर्यंत मी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट करते की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करत जा आणि एक कमेंट करत जा की तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि रेसिपीबद्दल तुमचं काय मत आहे ते. तर आता आपण ह्याचे सालं काढून हे वांगे परत चेक पण करून घेणार आहेत की मध्ये किडके आहेत की नाही. आता आपण ह्या टोमॅटोच्या सुद्धा साली काढून घेत आहेत. टोमॅटोसुद्धा आपलं पूर्णपणे उकडलेलं आहे. आपण या पद्धतीने टोमॅटो वापरल्यामुळं या भरिताला जे आहे ना खूप छान चव येते. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण हे भरीत कोणत्या पद्धतीने बनवलेलं आहे. आणि आता आपण साईडलाच आता ओले मटार जे आहेत ना, आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बाजारात येत आहेत, मग आपण ते मटारसुद्धा या भरितामध्ये घालणार आहोत. तर आता आपले हे टोमॅटो आणि वांग्याचे साल काढून झालेले आहे. वांगे आपण भाजल्यानंतर व्यवस्थित चेक करून घ्यायचे की ते आतमध्ये किडके आहेत की नाही, आणि वांगं जर किडकं दिसलं तर ते वांगं घ्यायचं नाही. आता आपण व्यवस्थित वांगे चेक करून पाहिले तर आपलं एकही वांगं किडकं नाही आहे, म्हणजे आपण तीनही वांगे हे घेणार आहे. हे वांगे थोडेसे मोठ्या आकाराचे असल्यामुळे मी तीनच घेतलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या घरच्या व्यक्तीनुसार तुमची क्वांटिटी कमी किंवा जास्त करू शकता. तर 3 वांग्यांसाठी मी 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. चला आता आपण फोडणी घालूया. फोडणीमध्ये आपण तेल तापलं की मोहरी, जिरं, नंतर घातलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी, नंतर अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. आणि हो, विशेषतः ह्या भरितासाठी ना आपण 1 ते 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा घातलेली आहे, कारण त्यामुळेसुद्धा आपल्या भरिताला खूप छान चव येते. आता हे सर्व छान परतलं की आपण ह्याच्यामध्ये आपण कट करून घेतलेले कांदे घालणार आहोत. आता हा कांदा पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतला की आपण ह्याच्यामध्ये आपण मगाशी उकडून घेतलेले मटार आहे तर ते घालणार आहे. मटार आपण ऑलरेडी उकडून घेतलेले आहेत, पण तरीही तेलामध्ये 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचे. मटार परतले की आपण घातलेले आहे पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. हे भरीत बनवताना सहसा थोडंसं जास्त तिखट बनवायचं, म्हणजे कसं झणझणीत लागतं आणि चवीला खूप छान लागतं. आणि मसाले आता आपण धने जिरे पूड, गरम मसाला आणि तुमचा घरगुती मसाला जरी घातला 1 चमचाभर तरीसुद्धा चव छान येते. आता आपण घातलेले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण मगाशी हे वांगं भाजलेलंच मॅश केलेलं आहे थोडंसं आणि टोमॅटो ते घालून घेणार आहे. आता व्यवस्थित हे परतून घ्यायचे. या भरितासोबत खाण्यासाठी ना शक्यतोवर बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी जर असेल ना तर चव याची अप्रतिम लागते. तर आता आपलं जवळपास भरीत तयार झालेलं आहे. तर तुम्ही जर आणखीनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही वांग्याचं भरीतची रेसिपी कशी वाटली ते. आता आपण सर्वात शेवटी घातलेली आहे कोथिंबीर. तर खूपच अप्रतिम चव लागते बाजरीची भाकरी आणि हे वांग्याचं भरीत. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीनं ट्राय करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आता सर्वात शेवटी मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकतात किंवा नाही घातलं तरीही चालतं. हे बघा वांग्याचं भरीत आणि सोबत आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि सोबतच वाढलेलं आहे मिरचीचं लोणचं. तर मिरचीच्या लोणच्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.